वड वड लवकर वड, चोरून लाईट घ्यायची वड.
हा आयला आकडा टाकून लाईट घेताय काय? कोण आहे?
वायरमॅन आलंय.
असू दे, त्याला काय भ्यायचं आहे, माझ्या ओळखीचा आहे देव.
बरोबर आहेच नव्हतं भावा.
उठ उठ, लाईट चोरून घेतोस काय?
नाही.
नाही घेत नव्हतास.
घेत होतो.
चल आता तुझ्यावर कारवाई होणार आहे आता. चल आता.
अहो नको की साहेब, परत नाही करत.
तुला धावतो. चल आता कशी कारवाई तुझ्यावर करतो बघ. चल.
अहो परत नाही करत, चुकून झालं माझं.
नाही नाही, चुकून बिकून काय नाही.
अहो साहेब सोडा की.
हा.
अहो साहेब लय गरीब आहे मी.
लय गरीब आहे.
होय.
लय गरीब आहे म्हणल्यावर तुला सोडतो, पण माझं एक काम कर.
काय?
माझं तेवढं चहा पाण्याचं बघ.
बरोबर साहेब बघतो.
होय ना? सीसीटीव्ही
साहेब आणलंय बघा.
आणलंय पुढे? सीसीटीव्ही हळूच मागल्या खिशात ठेव.
बरोबर. लवकर ठेव, लवकर ठेव.
होय भाई, आलाय जेलमधून सुटून आहे भाई. हे सारखा हरगावल्या सर साहेब इकडे ये. मग भाई, कसा वाटला तुमचा जेलमधला प्रवास?
प्रवास 5 स्टार हॉटेल. ओ साहेब, मला घरला जायचं आहे, आईची आठवण येते.
काय घरला बिरला काय नाही.
मग जेवाय काय काय होतं?
मटन.
मटण पाहिजे, मटण पाहिजे तुला? हा, मटण पाहिजे.
अहो साहेब मटन नो बटन म्हणलं, शर्टाचं बटन तुटलंय माझ्या. मला शिळी भाकरी द्या, शिळी भाकरी आवडतं मला लय.
हा, काय झालं भाई?
नाही काय.
तीन हो भाई, जेलमधली तुम्हाला सगळी भीत असतील हा?
नुसतं भेद होत, पाय दाबत होत माझं ते. भाई अजून जेवलेलं नाही, जाऊ काय जेवाय?
काय काय नाही, पाय दाब.
भाई काय झालं?
जुनं दिवस आठवते ती.
हा, जेलमधला रुबाब कसा होता ते आठवलं असेल भाईला.
भारी होत दिवस.
अरे बाळा, तुला किती वेळा सांगितलं, अरे तू व्यसन करू नकोस, तू मावा खाऊ नकोस. चला आता आता तुला डॉक्टरकडे नेतो. चल, तुझ्या आता आता तुझं व्यसन बंद करतो. चल. डॉक्टर साहेब, बरं झालं तुम्ही आत्ताच गाठ पडला. अहो आत्ता मी तुमच्याकडे येणार होतो.
बोला काय काम आहे?
अहो डॉक्टर साहेब, माझा पोरगा लय व्यसन करते, ते मला सोडवायचं आहे.
चालतंय, 720 रुपये फी आहे. दुसऱ्या दिवशी व्यसन बंद.
बर बर,
जावा दवाखान्यापाशी जाऊन थांबा, आलो मी.
जातो.
ओनली मावा लवर.
आईला गेला येऊ पण.
अरे गावलाय मासा, मासा गावलाय.
आईला 2-4 दिवस झाले या मन्या मासवाल्याकडे बघतोय, रोज 50-60 मासं घेऊन जाते. काय टेक्निक वापरते जरा बघतोच.
आईला मी कसं मास पकडतो ते अंदाज काढायला आले वाटतं. धावतो त्याला. <laughs> ये रे माशा गोट्यात.
ये रे माश्या गोट्यात.
आईला ह्यो इथं पण आला वाटतं. जातो मी इथनं. ये की ये मास पकडा ये ये.
अहो दादा काय झालंय?
अहो गाडीतलं पेट्रोल संपलंय.
अहो त्याला काय दादा, माणूस की हाय अजून आमच्याकडं, आमच्या गाडीतलं देतो.
दादा लय उपकार झालं दादा. 9 किलोमीटर लांब पेट्रोल पंप आहे. तुमच्यासारखी माणसं लय कमी मिळते ती.
अहो असू दे दादा, ठीक आहे,
धन्यवाद दादा.
असू दे असू दे.
अहो दादा आता तुमच्या गाडीला काय झालं?
अहो दादा काय सांगू, तुमच्या गाडीत पेट्रोल टाकलं ना आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं.
अरे ह्याला पाटणे मग हसतोयस काय? पेट्रोल पंपावर जाऊन पेट्रोल टाक जा. पेट्रोल टाकत नाहीत काय नाहीत, कुठली तित काय माहित.
ओ भैया, एक फ्राय नूडल्स आणि एक सूप द्या.
बर बर.
ओ दादा, झालं का नाही? द्या लवकर.
ओ इकडं आहे मी. ही काय तुमचं फ्राय नूडल्स आणि सूप. सर खावा, एन्जॉय करा. अय सोन्या, आपण भाऊ काढा निघालोय, खरं लवकर होईल ना का?
होईल की रे, का रे?
अरे मला पुरगीचं स्थळ बघायला येणार आहे.
आयला मग मज्जा आहे तुझी.
हा मग.
I I I I दांड घाला का मग ऐकला का?
हा मग दोन आहेत.
आयला एवढं माझाच काय करायचं?
दुकान टाकायचं. मी खूप कष्ट केलं आणि मन्या मधवाला हे नाव पूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात पोचवलं. हे मागं दिसतंय हे माझंच मधाचं दुकान आहे, मन्या मधवाला.
आयला खरंच लय मोठं मऊ आहे. काढायचं काय?
काढायचं we take it. मारू का?
मार मार.
अरे मधाचं काय? हे मधाचं नाव पुढे मी चल घरला.
तुला सांगितलेलं का ना मोह काढायला जाऊ नको, स्थळ बघायला आलेली तुझं तोंड बघून पळून गेली ती. ए मान्या, ती रोप वाहिलंय त्याला पाणी घाल.
ए टाकल्या, तुझं तू घाल.
काय म्हणलास?
अहो घालतो म्हटलं, घालतो की काय कुठे जाते. ओ मालक, उद्यापासून मी कामावर येणार नाही.
काय रे? का?
ही कोथिंबीर तर कुणी ठेवली?
अरे माकडा एक कोथिंबीर नाव शोचं झाड आहे.
सकाळी तुमच्या जेवणात घातली.
काय माकडा मारून टाकशील मला एक दिवस. ए ती कोण गिरायक आलंय बघ.
टाकल्या, तुझं तू बघ.
काय म्हणलं?
जातो म्हटलं.
हा
बोला वस्ता, बोला वस्ता, कुठलं झाड देऊ?
घरात पैसा टेकला पाहिजे असं झाड दाखव एखादं.
पैसा टिकल असं. चला, हीच ती पैशाचं झाड. घरात लावला की पैसाच पैसा. ही बघा पैसा.
आई शपथ, ही झाड फायनल करा. काय प्राइस?
50,000.
बर बर देतो. अरे दादा, सोयाबीन काढा जाऊन पैसे कमल्यात बरं का, गंडवू नका.
हे आम्ही गंडवत नसतो, उचाल.
बरं बरं ठीक आहे. हॅलो दादा, 2 वर्ष झाली नुसतं झाडच वाढतंय, काही चिल्लर बी लागलेली नाही झाडाला.
अरे ह्याला पटण्या, तसं जर झाडाला पैसे उगवून येत असतं तर आम्ही झाड ऐकलीच नसती.
हॅलो, आज पण लॉटरी काढल्या. आज फोर व्हीलर गाडी फिक्स आहे. घरातल्यासनी सांग, हार घेऊन तयार राहिला, आलोच.
हे करण्या, ह्यो कोण आहे माहिती आहे का तुला?
कोण आहे?
चोबे किंग लॉटरीवाला. भागातलं सगळं लॉटरीचं धंद ह्याच्या जीवावर चालते ती.
वे बाबा, तिची बॅग चोरी आहे का? त्यात त्याला गाडी लागल्या, कागदपत्र असतील गाडीची.
बहुतेक मला पण तसं वाटतं. ये
ए माझी बॅग.
हा उगाड, पण एक महिना गाडी माझ्याकडं आणि एक महिना तुझ्याकडं.
ए तसलं काय नाही बघ, राहू दे मग.
ए मग माझं मला निम्मा पैसे दे.
अरे माशी माशी टकल्या, मागली उधार the less का आधी?
सॉरी, उगाड.
आईला लॉटरी. बहुतेक गाडीची चावी असेल.
वय वय.
गाडी. हॅलो
हॅलो, बोल की.
अरे तुला माझा फोटो कोलॅबरेशन केलाय, तेवढा ऍस्पेक्ट कर की.
अरे मी कामावर आहे.
हे कर की भावा, हे कर की, हे कर की.
बरं करतो.
बरोबर. हॅलो
हॅलो, बोल की भावा.
अरे भावा, तुला माझ्या फोटोची स्टोरी मेन्शन केली हा, तेवढी मेन्शन बॅग दि की.
हा, तुझ्या फोटोची स्टोरी आणि मी का मेन्शन करू?
हे दिकी भावा, हे दिकी, हे दिकी.
बर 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 करतो.
बरोबर.
करणे बाबा कसा गेला रे बाबा मागे.
आज लय भारी फोटो काढलेला, कोलॅबरेशन अपसेक्ट करून तर मरायचं रे. तू तर मेन्शन बॅग दे की. 25 रुपये बसणे चालू केली ती, आज 50,000 रुपये पर्यंत झाली.
काय झाल्या?
माव्याची उदारी.